काय झालं काय?
काय नाही, आजारी.
असं नाही मग एवढं का तोंड बेकार केलंय?
आणि त्यात ना स्प्रे तुम्ही तसला मारला, अजून दम भरायला लागला.
तर मित्रांनो हा जाऊ जाऊ.
पप्पा त्याला की शाळेत बक्षीस तरी भेटायचं
सर्दी झाली तुला पण, सर्दी झाली तुला पण है ना?
त्याला पण सर्दी झाली.
बक्षीस
मिळणार आहे.
बक्षीस मिळणार आहे. पूर्वी कुठे गेली तिथे?
दोघ माग आहे तुमच्या.
पुढे बाहेर
अरे काय झालं, शाळेत जायचं नाही?
बघा, पाच पण वाजले. पाच वाजले.
कुठं आहे? पाच वाजले का? अरे अच्छा, घड्याळ कळतंय तुम्हाला?
कळतंय. नाही वाजले अजून.
हम्म, हा नाही वाजली गोल्या अजून.
अजून नाही वाजले. पाच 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 आणि ती थांबलेली काटा आहे ना, ती बारावर असायला पाहिजे आणि ती बारका काटा आहे ना तास ती पाचवर असायला पाहिजे.
एक वाजले. हम्म. हम्म, हम्म. तर मित्रांनो आमच्या घरात सगळी आजारीच पडले ती, काय झाले काय माहित.
मग पाच.
मग बरे काय म्हणते?
सकाळी माझं डोकं दुखत होतं. मी बी आजारी पडले.
हम्म काय झाले तुला?
डॉक्टर कडे दोनदा जाऊन आली.
हम्म होय. ए Pooja उरक, चहा करायला लागली आहे. तर चहा करून मित्रांनो आम्ही जाणार आहे पो लेकरांना घेऊन शाळेमध्ये, कारण का त्यांचा बक्षीस समारंभ आहे.
शाळेत बक्षीस आहे.
बक्षीस समारंभ आहे आणि नेमका आजारी पडली सगळी. आजारी पडल्या पडल्यामुळं काय.
आणि पप्पा उद्या काहीतरी
हा उद्या गॅदरिंग आहे तुमचं, उद्या तुमचं गॅदरिंग आहे, हवाच आहे मग. हा हा
मामा गॅटलिंग बघायला येतो ना? पप्पा पप्पा गाण्यात माझा पहिला भाग आला.
नाही येणार. हा पहिला भाग आलाय.
गाण्यात नाही खेळण्यात.
अरे वा वा, बर बर, छान छान.
माझा बी तिचा लास्ट आलाय.
लास्टचा. तर मित्रांनो गोल्या डान्समध्ये काय गाण्यामध्ये भाग घेतलेला त्यानं. आणि आता बक्षीस कशाच तुम्हाला द्यायला लागले ते?
माहित नाही.
खेळात स्पर्धा झाल्या, क्रीडा स्पर्धा झाल्या त्याच्या.
स्केडा पडा. तुझा कसा कशात पहिला नंबर आलाय?
गाण्यामध्ये.
गाण्यामध्ये? वा वा वा. आणि तुझा ग?
बास्केटबॉल.
पास केला. आणि तुझा तुझा कशात नंबर आलाय?
हा
तर मित्रांनो हा फिरायची हवस आहे लय. आम्ही गेलतो कुठं?
नाशिक.
नाशिकला गेलतो. नाशिकला गेल्यानंतर सगळं बाहेर माघारी येताना आजारी मटण बिटन बाहेरचं काय तसलं चिकन खाल्लेलं.
पप्पा माझे चारच बोट आहे. पप्पा पप्पा माझे चारच माझे चारच बोट आहे.
चिकन कसं म्हणजे नाही चवीत लागलं ना. माझी चारच बोट आहे ती पूर्वीमध्ये, माझी चारच बोट आहे त्या काय.
माझं मी काय
हम्म
पप्पा माझं पण एक बोट आहे. काय
अहो तुम्हाला काय म्हणलं होतं मी? आलं थोडं आणा
हम्म
मी कशा करतोय?
म्हणलं होतं का नाही?
काय म्हणते?
आलं थोडं आणा म्हणलं होतं का नाही?
आणलं थोडंच आणलं की मग.
मी काय थोडं आहे का आलं? किती दिलं?
अगं तुझं फाफा, तुझं फाफा देत होता फाफा. मी म्हणलं मामाला पैसे घ्या, तर मामा म्हणलं राहू द्या म्हणलं.
मी म्हणते अहो पण मी काय म्हणलं होतं, मला माहित होतं
ते म्हणलं एवढे तेवढे कशाला पैसे घेत असतात का म्हणलं.
मम्मी अगं आलं टाकू नको.
थोडं. पप्पाला माझा कसा बसलाय मग
मला काय झालं म्हणजे
बरं राहू दे, टाकलो राहू टाकलो.
पर परत टाकते तू तर तुला देऊन टाक.
प पूर्वी होय पूर्वी मला बोलायचं तुला इकडे इकडे की काय पिलू आहेत है ना, आजी आणि पिलू आहे ना.
पप्पा माग बघा की तुमच्या
होय पूर्वे, शाळेत तू कुठला डान्स घेतलाय?
देऊन ते आणि शेतकऱ्याचे नाटक
काय कसं आहे नाटक दाखव बरं, सांग बरं.
ते तर आहे बैलाचं सगळं.
हम्म इथं बैलाचं आणलंय मित्रांनो. हो का, हे बैलाचं असं घालायचंय.
पप्पा मामा
यातलं काय दिसतच नाही की राव. हम्म
मला वारकरीचा ड्रेस आणलाय
आणलंय का? तर मित्रांनो असं काय तर आहे, हे असं काय तर बांधायचं असेल आणि असं असं करायचं असं वाटतं.
आणि आणि मला चाबा पिक्चर कधी असं
असंच असणार, डोक्यात असणार आहे ही.
नाही
मग तोंडाला नाही पूर्वी, डोक्याला बांधायचं असं.
नाही तोंडाला पप्पा तोंडाला
थांब तुम्हाला सांगतो, तुला सांगतो की सांगतो नुसतं असं असं असेल आहे ना पूजा, आणि खाली मान करायचं असेल हे तर लागतंय मानाला ते
नाही नाही
हे आपल्याला लागतंय, हिला नाही लागत. हिला व्यवस्थित बसते.
बसतंय ना. आमच्या घरी आला नंदी बैल, नंदी बैल बैल बैल.
बाई
तोंड लयच बेकार झाले पूजा तुझं, अगं लयच दुखायला लागलंय. गोळ्या खाल्ल्या नसत्या हा मस्ती
कसले तुमच्या गोळ्या आहेत, ती मी कसं खाऊ?
तुला दिल्या डॉक्टरनं,
माझ्या मला ह्याच्यासाठी दिलं त्या फक्त पित्तासाठी, मग ते झाले खाल्ले की.
अजून आहे ते तुझ्या
नाही, पित्ताचे संपले की.
माझ्या काय माझ्यातले एक खा अशक्तपणाची झाली माझ्या.
हा, तू
काल मला तुझ्यासारखंच होतं सेम.
परत उद्या साईड इफेक्ट जास्त ना.
नाही साईड इफेक्ट काय होत नाही तुला, मी सांगतोय म्हणून की झाला तर मी आहे की तुला दवाखान्यात न्यायला.
हा.
आला मी याच्यावर पडली पिशवीवर.
कधी?
ए काय काढू नको पूर्वी.
हम्म ए भूताय उठ, ये अंगावर. चहा करायला लागली मित्रांनो, पूजन चहा ठेवलाय हो का. हा
मी तुम्हाला बनवून दिलं त्याची तेव्हा
हा तर हो का पूर्वी ना माझ्यासाठी बनवलंय.
भूताला भीती आणि भूताची याच्यावर बसली.
शिवानी नाव कशाला टाकलं तू?
तिने सांगितलं म्हणून आमचा मग आमची
तिने सांगितलं म्हणून. बर तर मित्रांनो हो का इथं शिवानीचं टाकलंय, वर काय लिहिलंय विनायक पूजा, शिवानी Pooja Vinayak my hero my heroine
heroine
बोलत बोल.
my cute heroine तू आहे माझी.
अय बोल,
हम्म
काय नाही
चहा घेणार आहे.
तर मित्रांनो अयो झेंडा पण काढलाय मस्तपैकी, भारत माता की.
मी मम्मी दाखवणार नाही.
हा मी म्हणतो भारत माता की, तर तुम्ही नाही सगळ्यांनी जय भारत माता की वंदे.
जय
तर मित्रांनो माझ्या मुलीने झेंडा काढलाय आणि ज्यावेळेस लेकरं आपली शाळेत काहीतरी नवीन करतात त्यावेळेस आनंद तर होतोच, कारण का मी शिकलो नाही, मला ह्यांच्या वयात मला असं काय काढता येत नव्हतं, कारण का माझं शिक्षणच काय नाही. तर हा
मामा मी पहिलीला गेल्यावर मला मला सायकल घेऊन देतो ना, मला गाडी घेऊन द्या
हम्म देतो की देतो. हा तर परिमती मग पहिले गेल्यावर सायकल घेऊन देतो, आता सुद्धा घेऊन देता येते एवढं काय तर.
पप्पा.
मित्रांनो बघू शकताय तुम्ही की काय भारत माता की जय. तर मित्रांनो झेंडा मस्त काढलाय आणि खूप भारी मला वाटतं की लेकरांना नाही नवीन नवीन काय काय करून दाखवलं ना आनंद होतो <laughs> आणि आई बापांना आनंद होणारच काही लेकरांनी काय तर नवीन केला तर. तर ही ठेव जप ना. तर मित्रांनो अशा प्रकारे मी व्हिडिओ थांबवतो आणि मित्रांनो आता मी कंटिन्यू ब्लॉगिंग चालू केलेलंच आहे, तर तुम्ही सर्वांनी कंटिन्यू ब्लॉगिंग बघा. आणि ही असला आजी बसली दारात, बारकी पिलं बिलं आले ती कुत्रीची, पोरं लेकरं त्याच मागं फिरते ती.
कुठे गेले? गेले का? बघा हे ताई ते बघा काय काय बसले तिथं, आईपाशी बसले ते. कुठं? इकडं कुठं? नाही नाही. तर मित्रांनो झेंडा वगैरे लावलेला आहे बघा, झेंडा बिंड म्या लावलेला, झाडं म्या लावलेली ती. झेंडा कुठे गेला? झेंडा हा तिकडं आहे, तिकडं आहे मित्रांनो. तर इथं आपली गाडी आहे, गाडी आज गाडी राखत थांबली आहे, गाड्याचं संरक्षण करते. कोणीतरी इथं आपल्या ह्याला गाडीला रेष ओढली मित्रांनो खडूसपणानं, असू द्या. आणि थोडं थोडं काय तर होतच असतं. दुर्वा किती बसलाय बघा गाडीवर, कारण का झाकलंच नव्हतं ना. जसं नाशिकवरून आलो ना तशी उघडीच होती गाडी. इथं सुद्धा कोणीतरी केलेलं आहे बघा मित्रांनो. काय कुठे गेलं? हा इकडं हो का, हो का. लय जाणार आहे इथे आपल्यावर.
मी आधी लागते शाळेत.
का
मग आमच्यासोबत करत नाही मग मी घरी.
मम्मीला घेऊन जायचं का मी येऊ?
तुम्ही
होय Pooja, मी जाऊ काय? मला चहा दिलाय का? मला जा म्हणती या, हाक मारली का?
तिथं ठेवलं.
गपचिप बसली या स्वतः. तर मित्रांनो इथं चाय, या चहा प्यायला मस्तपैकी. चहा प्यायचे मज्जाच वेगळी, आनंदच वेगळा आहे चहा प्यायचा. बायकोच्या असा निवांत आयता आई तर काय पण असू द्या मित्रांनो, भारीच वाटतं बा.
पप्पा आम्ही करते का चपाती?
हा तर मित्रांनो गोल्याचा Video तुम्हाला कसं वाटतं विचार, विचार मित्रा, विचार सगळ्यांना Video कसं वाटतं विचार,
Video कसे वाटते
माझे Video कसे वाटतात.
कमेंट करून नक्की सांगा.
कमेंट करून नक्की सांगा.
तर गोल्याचा कान बघा आमच्या कसा आहे,
हत्ती कान.
हत्ती काल
हत्ती कान. तर नवीन नवीन Video लवकरच अजून बघायला भेटतील तुम्हाला मित्रांनो. Video कंटिन्यू वाच राहा. आणि गोल्याच्या चॅनलला कोणी मी इंस्टा आयडीला फॉलो केलं नसेल तर फॉलो
फॉलो करा,
करा.
फॉलो करा. मग गोल्या सांग मला फॉलो करा, माझ्या इन्स्टा आयडीला फॉलो करा.
गोळ्या ऑफिशियल.
मला फॉलो करा माझे स्टाईल.
इन्स्टा आयडीचं नाव काय आहे? गोल्या ऑफिशियल.
I
Insta आयडीचं नाव काय? गोल्या ऑफिशियल. <laughs>
<laughs> लाजला ती.
पप्पा मी तुमच्या आधी छापिले
तर चला मित्रांनो, हा माझ्या आधी चहा पिली. तर चला मित्रांनो, बाय बाय. आम्ही चाललोय,
बक्षीस.
बक्षीस बरोबर.
बाय.
टाटा.